नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. लक्ष्मी प्राप्तीसाठी जी पाच प्रभावी व्रते सांगितली जातात त्या व्रतांपैकी एक अतिशय महत्त्वपूर्ण असं व्रत ते म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला, महिन्याच्या प्र येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करणे. लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचप्रमाणे प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी केले जाणारे सत्यनारायण भगवानांचे व्रत आपल्याला अतिशय लाभदायक ठरते. पण श्रावण महिन्यामध्ये ते अतिशय विशेष फलदायी असते. श्रावणात सत्यनारायण पूजा विशेषत्वे करून का केली जाते? जे कोणी वर्षभरही सत्यनारायण पूजन करत नसतील तरी ते आवर्जून श्रावणामध्ये सत्यनारायण पूजन करतात. काय आहे यामागचं कारण, असे कोणते लाभ होतात श्रावणामध्ये सत्यनारायण पूजन केल्याने, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यंदा पाच ऑगस्ट रोजी श्रावण मास सुरू झाला असून तीन सप्टेंबर रोजी तो पूर्ण होणार आहे. मात्र दोन आणि तीन सप्टेंबर रोजी श्रावण अमावस्या विभागून आल्याने एक सप्टेंबरपर्यंत कधीही आपल्याला सत्यनारायण पूजा करून घेता येईल. त्यासाठी फार मोठी तयारी करावी लागत नाही. भक्तिभावाने सत्यनारायण पूजा मांडावी, गुरुजींकडून कथा वाचन ऐकावे, घरी करत असाल तर अतिउत्तम. प्रसादाचा नैवेद्य दाखवावा आणि सगळ्यांना वाटून मग आपणही घ्यावा. पण हा आग्रह कशासाठी, याचे लाभ काय, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपल्या आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकवून ठेवावे लागते. अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे श्री सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यातील हे एक. ह्यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण तर होत होईलच, पण जगा जगायला बळ मिळते. कुठलेही कल्प विकल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर मनाचा सात्विकपणा अनुभवास येईल आणि चेहऱ्यावरचा हरवलेला आनंद सर्वांना दिसून येईल.
सत्यनारायण पूजेचा विधी आणि महत्त्व याबद्दल थोडक्यात माहिती बघून घेऊयात ज्योतिष अभ्यासकांच्या मतानुसार. उपासना आणि व्रत. विवाह झाल्यावर सत्यनारायण पूजावा आणि मग कुलदेवतेचे दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये आहे. श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र काही क घरात वर्षभरात पूजा राहून जाते, ती विशेषतः श्रावणात केली जाते. श्रावण मास हा पुण्यसंचयाचा, त्या दृष्टीने सत्यनारायण पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते. त्यामुळे लाभ काय होतात ते बघूया. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य ह्या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो असे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे. घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे असते. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग पाट मांडावा. त्यावर एक वस्त्र घालावे, त्यावर मुठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यात पैसा फूल घालावे. त्यावर एक ताम्हण ठेवून त्यात मुठभर तांदूळ पसरावे. ह्यात तुळशीपत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णांची मूर्ती ठेवावी आणि त्यांची पूजा करावी. भगवान श्रीकृष्णांना एकशे आठ किंवा एक हजार आठ अशा संख्येत तुळस अर्पण करावी. पूजेत मन एकाग्र व्हावे त्यासाठी हा मोठा आकडा दिलेला आहे. तुळस अर्पण करून फूल व्हावीत. तुळस अर्पण करून फूल व्हावीत. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने पूजेला शोभा येते, मांगल्य आणि पावित्र्य जाण जाणवते. परंतु ते मिळाले नाहीत म्हणून पूजा थांबवू नये. सत्यनारायणाचा प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा. त्याबरोबर न्याहारीची डिश, पेय, सरबत या ऐच्छिक बाबी आहेतच. त्यावर जास्त खर्च होणार असेल तर ते टाळावे आणि सत्यनारायण पूजेचा आनंद घ्यावा. श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध, अक्षता, फूल आणि तुळस अर्पण करावे. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावी. धूप, दीप, उदबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे. श्री सत्यनारायण व्रत पोथी मिळते.
त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे. आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यात केळे घालावे. या दिवशी इत घरात इतर जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करावा. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरच्या निदान दोन चार जणांच्या मुखी लागावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचेही पुण्य मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवर अक्षता वाहून पुनरागमनायच असे तीन वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णांची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेलाच करायचे आहे, त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे. वरील व्रत आणि उपासना करताना त्यातील मेख गोम अशी आहे की आपण करत असलेल्या व्रताची उपासनेची कुठेही वाच्यता करायची नाही, कुठेही अवाक्षरसुद्धा काढायचे नाही, तरच ते फलद्रूप होईल हे ध्यानी असू दे. नाहीतर कर्णोपकरणी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळ पदरात पडणार नाही, त्यात सातत्य ठेवावे. उपासनेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याने नुसतेच मनोबल वाढत नाही, तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपला जीवनप्रवास आनंददायी करते. फक्त त्यात समर्पणाची भावना हवी, साधेपणा हवा आणि अहंकाराचा लवलेशही नको, तरच ती पूजा फलद्रूप होईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.